नमस्कार लातूरकरांनो काय म्हणताय उद्या <कला> मुख्यमंत्री येत आहेत लातूरला आणि अशा लातूरला येत आहेत माहित आहे का जिथं जिल्हा रुग्णालयच नाही आहे म्हणजे हसण्यासारखं नाही आहे परंतु ही सिरियस गोष्ट आहे जेव्हा दोन हजार आठ साली आपल्याकडं मेडिकल कॉलेज नव्हतं शासकीय मेडिकल कॉलेज नव्हतं तेव्हा मग आपल्याकडं जिल्हा रुग्णालय तिथला स्टाफ त्याची जमीन मालमत्ता ही सगळं आपण मेडिकल कॉलेजला दिलं त्याच्यानंतर मग चार वर्षानंतर जिल्हा रुग्णालयासाठी मंजुरी भेटली मंजुरी भेटली त्याच्यानंतर मग आजपर्यंत म्हणजे दोन हजार बारापासून आज दोन हजार पंचवीस आले आजपर्यंत काही झालं नाही म्हणजे दोन वर्षात मी वाचला तो परिवारने पुढाकार घेतला मग पोषण केली आंदोलन केलं निदर्शनं केली भीक मागो केलं सगळ्यात गोष्टी केलं त्याच्यानंतर कुठं जागा भेटली त्याच्यानंतर मग पैसे भेटले परंतु आता नवीन जी आर पडला गव्हर्नमेंटचा की आता बांधकाम करायचंच नाही टेंडर काढायचंच नाही मग आता लातूरकर काय करणार आपले असं तर बसून चालत नाही ना किती दिवस तुम्ही प्रायव्हेटमध्ये पैसे घालणार आहेत सरकारी दवाखाना झाला तर जाता ना तुम्ही जसं भाजीनगरला जाता मुंबईला जाता पुण्याला जाता, जाता किती ठिकाणी जाता मग तुमच्या घरचं सोडून तुम्ही बाहेर कशाला फिरताय आता उद्या मुख्यमंत्री येणार आहेत लातूरला तर त्यांना तुम्ही विचाराय की बाबा या वेळेस ते आमदारला का नाही लातूरला जिल्हा रुग्णालय का उरवेळेस ती कुठल्या तर कागदाच्या पट्टी म्हणजे पट्टीमध्ये छट्टीमध्ये मग अडकवून ठेवायचं अहो लातूरकरांना आपण सतरा वर्ष बिना रुग्णालयाच बसलोय आता बस की मग किती वर्ष आणखीन बसायचं असंच तर मग उद्या मुख्यमंत्री महोदय आले की जिथं तुम्हाला भेटतील त्यांना विचारा की बाबा आम्हाला जिल्हा रुग्णालय खर्च देणार आमचे लातूरकर म्हणजे अक्षरशः कंटाळून गेले म्हणजे दोन रुपयाच्या इंजेक्शन साठी आम्हाला दोनशे रुपये खर्चावं लागतो बरोबर आहे का नाही तर मग ही आम्हाला होत नाही तर तुम्ही आमच्यासाठी जिल्हा रुग्णालय कधी देणार फक्त एकच प्रश्न विचारा जिल्हा रुग्णालय कधी भेटणार आहे आणि जी तुम्ही जी आर काढून काम थांबवलं आणि त्याच्या मुळं म्हणजे लातूरला दिले नाही तर बाकीच्याला कसं दिलं जी वेगवेगळ्या ठिकाणी काढले नाही टेंडर मग तसंच लातूरचे टेंडर काढा जागा द्या तुमच्या मनातला हुत्तेधार द्या पण लातूरला जिल्हा रुग्णालय होऊ द्या एवढी एक विनंती करा आणि सगळ्यांना लक्ष ठेवा की लातूरला रुग्णालय जिल्हा रुग्णालय नाही त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पैसा घालावा लागतो आणि तो पैसा जर तुम्ही ते न घालता तर सरकारी दवाखान्यात दाखवलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये पण चांगलं इलाज होतं ही सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि जातूरला जिल्हा रुग्णालय होईसाठी सगळे बसा मांडून ठाम मुगं ह्या पक्षाचं त्या पक्षाचं करू नका लातूरला जिल्हा रुग्णालय होऊ द्या चला सर्वांना विनंती की हवी जो आपण मुख्यमंत्री महोदय असून त्यांची टीम असतील त्यांच्यापर्यंत जाऊ द्या आणि लातूरला जिल्हाधिकारी व्हावी ही एकच मनोकामना इच्छा अशा आकांक्षा काय म्हणता येईल विनंती म्हणता येईल की सर्व त्यांच्यापर्यंत ठेवले